मित्रांनो नमस्कार, मी कैलास पदे. आज आपण जाणार आहे वाघाडीला भीमबांध बघण्यासाठी आणि तिकडे जाऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कसा प्रकारचा व्हिडिओ होईल ते याच्यामध्ये दाखवायचा प्रयत्न करतो. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर के के Warli channel subs
like करा आणि सबस्क्राईब करून ठेवा
शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. चला मग आपण जायला सुरुवात करू.
चला.
फायनली आम्ही भीम भीम बांधाकडे आलेले आहेत, आता जाऊ. फायनली आम्ही भीम बांध बघण्यासाठी आलेले आहेत. हे दगडावर बघा, नांगा भीमबांध वाघाडी पहिला पण आला होता, आता अजून आला आहे. हा भीमबांध बघू शकतात, ही नदी. ती तर बीजा हा इथे नांगा इथे ना आम्ही भीमबांध ना नांगा ही नदी असा मस्त या भीमबांध बांधेल आहे. नांगा थवी हो मस्त भीमबांध बघण्यासाठी असा वाट मस्त वाटत आहे.